Good morning सर्वांना. Good morning, good morning. Hi. सकाळी डब्याची तयारी चालू आहे आणि आज सकाळीच व्हिडिओला चालू केलं आहे, कारण रात्रभर आहे ना झोप नाही. कारण काय झालं बघा, एवढी गरमी होती आणि त्या गरमीमध्ये आहे ना पंखाच गेला रात्रीच. पंखा गायब. किती अकरा वाजता ना रे, अकरा वाजलेले हा ना, अकरा वाजले होते त्या टायमिंगला पंखाच चालत नाही. नशीब कूलर होता. बघा दाखवतो तुम्हाला. हा भरपूर जुना पंखा आहे. आम्ही घाटकोपरला होतो ना तेव्हापासूनचा आहे, म्हणजे भरपूर वर्ष झालेत त्याला, एकदम जुना झाला. मी त्याच्या तरी मी पाती चेंज केल्या होत्या, मागे प्रॉब्लेम झाले ना त्या टायमिंगला मशीनला ते बेरिंग वगैरे त्याचं काम केलं होतं. पण आता बोलतो, आता मी नाही बोलतो तो,
I am sorry, Babu.
आता बोलतो बस झालं, मला इथे सोडून दे. पण बघूया, नशीब कूलर होता. या कूलरनी आणि त्याची पण आहेत ना हे बटणं, हे इथेच फक्त मध्येच आहे काहीतरी, दोनवरतीच फक्त चालतो आणि चार किंवा नाही सॉरी तीन किंवा एकवरती केला ना तर ती इथून आहे ना वाफ येते बाहेर, म्हणजे धूर येतो, जळतोय तो. त्यामुळे एका ह्याच्यावरती चालू आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि सकाळी व्हिडिओला आज चालू केलं आहे कारण आत्ता मी चाललो आहे, आज चिकूचा रिझल्ट मिळणार आहे. तर चिकू फायनली पहिलीला जाणार आहे, तर त्याचा आज रिझल्ट आणायला जाणार आहे आणि तिथूनच मग जॉबला जाणार आहे. तर असा सीन झाला या पंख्याचा. तर बघूया संध्याकाळपर्यंत काय जुगार होतोय काय, पंखा हा रिपेअर करायचा की दुसरा कितीपर्यंत भेटतो काय माहिती. तरी एक दीड हजारपर्यंत चांगलाच फटका भेटला गरमीमध्ये तो. रिझल्ट घेऊन तर निघालोय, हा बघा संध्याकाळी दाखवतो रिझल्ट. रिझल्टमध्ये काय काय लिहिलेलं आहे ते संध्याकाळी तुम्हाला दाखवतो. चला कामावर जाऊया. गुड इव्हनिंग सर्वांना. आणि डोंबिवली स्टेशनच्या बाहेर आहे. आपल्याला फॅन कुठे भेटेल का बघायचं आहे. ह्या साईडला तर शॉप नाही आहेत, आपण तिकडे पुढेच जाऊन बघूया. पुढचा जो स्कायवॉक जिथे लँड होतो ना तिथे पुढे बघूया शॉप आहेत का. इथे बघूया कितीपर्यंत आहेत. एका दुकानात जाऊन आलो, रेट थोडे हाय, इथे बघूया. तुमच्या दिखा दो.
मतलब दिखा रहा, मतलब डिलीवरी आए
बघा हा फॅन आहे, महाग आहे पण दोन हजार, एवढा महागातला नको आहे आपल्याला.
खाली बॉडी का अतरा एवढा फुटरो लावून काय जरूरत है.
बाकी अपन करेंगे तो माल है नहीं ना कंपनी का।
चलो ओरिएंट
कोणता ओरिएंटचा,
हमारे जो माल आता है कंपनी से माल आता है, जब कंपनी का बॉम्बे के वेयरहाउस में वो स्टॉक नहीं है तो आपको कहीं से भी नहीं मिलेगा वो।
इसका वारंटी वगैरह एक साल वारंटी.
एक साल
कितना बोल रहे हो इसको?
पंद्रह सौ रुपये. फिर तो क्या है, मैं दो मिनट में ये भी होता है ना. खता बिल बनाओ ना,
दोन हजारचा पंधराशेला. बजाज कंपनीचा आहे, दोन वर्षाची वॉरंटी आहे.
कतरा बिल बनाओ.
सगळं चेक करून घेऊया आपण इथंच, नाहीतर रिटर्न यावं लागेल आपल्याला. हे वॉरंटी कार्ड आहे, बिल आणि साईज बघा काय आहे बाबा, जड एकदम. सगळे किट आहेत, टूल किट हे वरती अटकवायचं आहे. और कोई आता है क्या इसमें?
नहीं, और कुछ नहीं आता और क्या है, सब आ गया.
हम्म? ये वाला है ना. तर मित्रांनो कामावरून घरी आलोय, पंखा घेऊन पण आलो आणि मस्त फ्रेश वगैरे झालोय, चहा वगैरे झाला आणि आता जरा पंखा लावून घ्यायचा आहे पहिला. तर मीच लावणार आहे, मला येतो जॉईंट वगैरे करता सगळं येतं. तर घरी आलोय मस्त. तर हा बघा हा फॅन आणलेला आपण बजाज कंपनीचा, तर हा आता लावायचा आहे. आता हा हवा किती देतोय काय माहिती. होय मॅडम, ह्या फॅनच्या तर हवा किती येईल?
काय माहिती.
हा हा थोड्या मोठ्या पातीचा, कारण आमच्याकडे होता ना हा बघा हा छोटा. चिकू ते बटन दाब पंख्याचा, हा बघा फिरतच नाही, रात्री धोका दिला याने. पहिला ह्याला खोलून आहे ना, पहिल्यांदा हे वरचा काढू ना, वरचा पहिल्यांदा काढून घेतो, नंतर मग हा जॉईन करतो, आहे की नाही. चला बघूया आता कशी क्वालिटी आहे. मला मित्र बोलला की बजाजचाच घे, तर त्या पाती वगैरे काय खराब होत नाहीत. बजाज किंवा चांगल्या कंपनीचा कोणता तरी घे, कारण तो कसा आपल्याला जास्त वर्ष आपल्यासोबत राहील, कारण ही वस्तू एकदाच आपल्याला घ्यायची असते, एकदाच म्हणजे थोडे वर्ष राहील.
अक्षाला लागल ना पागल.
आणि मस्त ह्याची वॉरंटी पण दिली, दोन वर्षाची वॉरंटी आहे.
सांग पप्पा काय करतात ते.
पप्पा काय करतात?
पंखा फिटिंग करतोय.
पंखा फिटिंग
हम्म तो वरचा काढला छोटावाला पंखा, हम्म.
काय करतात?
आणि हा त्या ठिकाणी आपल्याला लावायचा आहे.
हम्म.
रात्री आपला पंखा बंद पडला ना,
तर रात्री आमचा पंखा बंद पडला ना.
नाही दिसत तू. फायनली फिटिंग झालाय पूर्ण. ह्या सगळ्या पाती आहेत ना टाईट कराव्या लागल्या. हे बघा व्यवस्थित टाईट आहे की नाही ते पण बघायचे, कारण काय नंतर प्रॉब्लेम नको. बघूया आता वरती लावून घेऊ आता पंखा. आज चिकूचा आहे ना आमच्या रिझल्ट लागला आहे. आता चिकू फायनली पहिलीला गेला आहे, आहे की नाही.
हम्म.
आता पहिलीची शाळा चालू होईल काहीतरी पंधरा जूनपासून, म्हणजे बघ तुला एक ते दीड महिना सुट्टी आहे, म्हणजे हा एक महिना आणि पुढचे अजून पंधरा दिवस.
हम्म.
हे बघा चला, पास झाला चिकू, कॉंग्रॅच्युलेशन्स. हात मिळव, कॉंग्रॅच्युलेशन्स, thank you बोल.
Thank you.
पेढे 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 कुठे आहेत?
पेड़े
स्वीट.
खत्म हो गया, खत्म हो गया.
हां, पास झाला तर पार्टी पाहिजे. हां, आणि किचनमध्ये आज चालू आहे हे बघा मिरच्या फ्राय. खोबरं भरलेल्या ह्या मिरच्या कोणाकोणाला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. हे बघा फ्राय झाल्यात मस्तपैकी एक साईड. फायनली मित्रांनो पंखा लावलेला आहे. आता थोड्या मोठ्या साईजमध्ये तर पूर्ण रूमभर हवा होते, आहे की नाही चिकू?
हाँ
आता हवा सगळीकडे लागते. आणि चिकू त्या बॉक्सबरोबरच खेळतोय आणल्यापासून. काय आहे, गाडी गाडी अशी बॉक्समध्ये. हा पापड बघा केवढूसा आहे. आता या तेलात टाकल्यानंतर बघ का केवढा होईल. हो बघा साईज बघा किती झाले. घरी बनवलेले पापड ना,
हम्म.
भारी. पापडची साईज बघा केवढी झाली. कसले होते? तांदळाचे, तां तांदळाच्या पिठाचे.
तांदळाचे तांदळाच्या पिठाचे.
हे बघा मस्त होतात. काय आहे? म्युझिक, म्हणजे हे म्युझिक वाजवतोय.
हम्म
मस्त जेवण वगैरे झालंय आणि निवांत जरा बसलेलो आहे.
हा वाला हा हा
काय कोणता आहे
हा
गेम? हे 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 आता सुट्टी पडली तर गावाला जायचं ना?
कधी?
कधी जाणार आहेस?
एप्रिल,
एप्रिल संपला, शेवटचा दिवस आज एप्रिलचा.
जुलै, जुलैला जाऊया.
उद्या एक तारीख. जुलैला पाऊस पडणार, तेव्हा जाऊन काय करणार? हां, लावणी लावायला जाणार आहेस तेव्हा तुझी शाळा चालू असणार. हम्म? शाळा चालू असणार तेव्हा त्या टायमिंगला.